नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे गायींसाठी एक मसाज ब्रश बनवतो आपण. बाजारात हा मसाज ब्रश घ्यायला जर गेलं तर त्याची किंमत भरपूर असते, म्हणजे ती आपल्या छोट्या शेतकऱ्यांना परवडणारी नसते. तर त्यासाठी आपण एक देशी जुगाड करून हा अशा पद्धतीचा मसाज ब्रश बनवतोय. ह्याला फक्त खर्च असणार 170 रुपये. 170 रुपये तुमचा चांगल्या पद्धतीचा मसाज ब्रश तयार होणार आहे. त्याला गायी घासतील, त्यांच्या अंगाचं मसाज करून घेतील, त्यांना जर खाज वगैरे सुटत असेल तर ते ह्याला घासून ते हे करू शकतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला 170 रुपये निव्वळ खर्च येतोय. हा फक्त 170 रुपयाची आपल्याला बाजारातून ही कात्याची रशी विकत आणायची आणि ही रशी विकत आणून ती थोडीशी पाण्यात भिजवायची. असा एक खांब घ्यायचा आहे. हा खांब साधारणतः एक 2 ते 2.5 फूट खाली जमिनीमध्ये चांगला घट्ट रोवायचा आहे आणि एकदम फिट्ट करायचा आहे, जेणेकरून गाई घासल्या तरी पण हे पूर्ण टाईट राहील, हलणार नाही आणि त्यांनाही ते घासायला बरं पडेल. जर रिकामा ठेवला तर तो पूर्ण हलून पडून जाईल. तर अशा पद्धतीचा हा खांब रवायचा आहे. हा खांब रवल्यानंतर त्याला टाईट करायचं चांगलं पाणी वगैरे ओतून त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीची ही काथ्याची रशी जी आहे ही रशी पाण्यामध्ये चांगली भिजवून घ्यायची आणि भिजवून घेऊन अशी वरपासून एकदम टाईट अशी गुंडाळायला सुरुवात करायची. एकदम अशी टाईट गुंडाळायची, मध्ये कुठेही गॅप राहिला नाही पाहिजे. जर गॅप राहिला तर ते थोडंसं इकडे तिकडे होते आणि रशी ढिली होते. ढिली झाल्यानंतर मग ती सगळी ढिली पूर्ण निघत जाते एका साईडला. तर ती असं मध्ये गॅप न ठेवता पूर्ण अशी एकदम टाईट आणि प्रत्येक रशीला रशीचा हा तिडा चिटकून चिटकून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं मध्ये गॅप नाही राहणार आणि गाईला घासायला सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीचं असं स्क्रब टाईप होऊन जाईल. म्हणजे त्यांना त्यांना घासून पण त्यांना पण बरं वाटेल आणि ही रशी पण सुटणार नाही. अशा पद्धतीचा जर मसाज ब्रश बनवला तर गाई चांगल्या पद्धतीनं घासतात त्यांना. अशा पद्धतीनं ना पूर्ण टाईट बांधून घ्यायचं, हे हलणार नाही अजिबात. आता हे पूर्ण असं घासलं ना तरी पण हलणार नाही. हे असं त्यांना कुठं खाजवत असेल ना तिथं ते खाजव. हे बघा, हे असं चांगल्या प्रकारे मसाज करू शकतात गाई. हे बघा, अशा पद्धतीनं ते त्यांचं त्यांचं अंग घासून सगळं कुठेही हे होत असेल ना तिथे ते बरोबर त्यांच्या इच्छेनं घासतात.
हे बघा गंगा बघा कशी मालिश करून घेते तिचं. हा मसाज ब्रशचा फायदा होतो. गाई चांगल्या पद्धतीनं घासतात अंग पूर्ण, त्यांना कुठं खास सुटली असेल ना तिथं ते घासून ते पूर्ण हे करून टाकतात. हे का कसं चांगल्या पद्धतीनं तिच्या मनानं तिचं चाललंय सगळं बघा. आणि हे कसं लागत पण नाही, नुसत्या लाकडाला घासले तर लाकूड म्हणजे गाईच्या चमड्याला वगैरे लागू शकतं. ह्यानं घासायला पण चांगलं येतं आहे त्यांना आणि लागतसुद्धा नाही. हे का कशा पद्धतीनं घासते. एक गाई जरी तुमच्या घरी असेल ना तरी तिच्यासाठी पण हे तुम्ही असं करू शकता मसाज ब्रश. आणि तिचं तिचं तिला अंग घासून दिलं ना तर तिला कुठं गरज आहे तिथं ती बरोबर अशी घासते. आणि आपल्याला पण मग त्यांना घासायला गरज लागत नाही, आपली पण मेहनत कमी होते, त्यांचं त्यांचं ते बरोबर घासतात. हे बघा कसं ह्या चांगल्या पद्धतीनं मालिश करून घेते गौरीसुद्धा पूर्ण असं. हे बघा असं पूर्ण चांगल्या पद्धतीनं अगदी घासून घेते अंग, तिलासुद्धा बरं वाटतं. आणि हे कायमस्वरूपी आणि कमी खर्चामध्ये त्याचे फायदा चांगला आहे. म्हणजे खर्च तुमचा 150 रुपयामध्ये चांगल्या पद्धतीचा हा मसाज ब्रश तयार होतो आहे. गाईला पण त्याचं बरं वाटतं आहे घासायला आणि आपल्यालासुद्धा मेहनत कमी होते आपलीसुद्धा. हे का कशा पद्धतीनं असं शिंगाच्या पाठीमागं पण ती बरोबर तिच्या तिच्या ह्याच्यानुसार ती घासून घेतात.